दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात नागरिक विविध समस्यांनी हैराण झालेत. या समस्यांचे निवारण व्हावे या मागणीसाठी शिवसेनेचे शाना सोनवणे यांनी शालेय विद्यार्थ्यांना सोबत घेऊन जिल्हा परिषदेत आंदोलन केलंय. शिंदखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांना गेल्या 4 वर्षापासून सिंचन विहिरींचा लाभ मिळालेला नाही. तालुक्यात 3000 सिंचन विहिरींचे प्रकरण असताना फक्त सत्ताधारी गटातील 262 लोकांना विहिरी दिल्याचा आरोप करीत शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्हा परिषद सदस्या सुनीता सोनवणे व शिवसेना उपजिल्हा प्रमुख शाना सोनवणे यांनी जिल्हा परिषदेत ठिय्या आंदोलन केलंय. यावेळी पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता police प्रशासन आणि शाना सोनवणे व त्यांच्या पत्नी सुनीता सोनवणे यांच्यात झटापट झाल्याचं देखील दिसून आलंय. शिंदखेडा तालुक्यात शेकडो शिक्षकांची पदे रिक्त असताना देखील ही पदे भरण्यात येत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षकांची रिक्त पदे तात्काळ भरण्यात यावी, तसेच शिंदखेडा तालुक्यातील हिसपूर आच्छी गावाला गेल्या 5 वर्षापासून ST बस येत नसल्याने विद्यार्थ्यांना 10 किलोमीटरची पायपीट करीत शाळेत जावं लागतंय. यामुळे या गावाला जाण्यासाठी बस सेवा सुरू करण्यात यावी यांसारख्या अनेक मागण्या या आंदोलनावेळी करण्यात आल्या आहेत.
गेल्या 2 वर्षापासून आम्ही शिंदखेडा तालुक्यामध्ये ज्या विविध समस्या आहेत, मग त्या विद्यार्थ्यांच्या असतील, विद्यार्थ्यांना काही ठिकाणी बस नाही तर काही ठिकाणी शिक्षक नाही आणि शिक्षक जे आहेत तर ते वर्गात दारू पितात. लोकमतला आता 8-15 दिवसापूर्वी बातमी तुम्ही वाचलेली होती. दुसऱ्या शाळेमध्ये शिक्षक 1 वाजता कुलूप लावून निघून जातात, पोरं वाऱ्यावर सोडतात, अशा तक्रार. त्याचप्रमाणे सिंचन विहिरी 2019 तर आज 4 वर्षामध्ये सिंचन विहिरी शेतकऱ्यांना मिळालेल्या नाहीत. आता काहीतरी प्रस्ताव मंजूर केले ते फक्त 3000 पैकी 262, ते पण सत्ताधाऱ्यांच्या बाजूचे असलेले शेतकऱ्यांना देण्यात आले. म्हणजे आमची मागणी की सरसकट सगळ्या, आणि या संदर्भात सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य सुनीता सोनवणे यांनी सभागृहामध्ये अनेक वेळेस हे मुद्दे मांडले. 2 वर्षापासून आम्ही संघर्ष करतोय, आपण पत्रकार याला साक्षी आहात. परंतु या ठिकाणचं प्रशासन, अहो त्या ठिकाणी तो शिक्षक दुपारी कुलूप लावून निघून गेला, साधा विस्तार अधिकारी सुद्धा त्या जुनं कोरड्या शाळेला भेट द्यायला गेला नाही. त्याचप्रमाणे आपलं नवं आजची, जुना आजची आणि हिसपूर या गावांना 5 वर्षापासून बस नाही या पोरांना. हे पोरं पायी जातात, आणि हा मुद्दा बी अनेक वेळेस सभागृहामध्ये मांडला गेला की तुम्ही जिथं चांगले रस्ते आहेत तिथं एक एक दीड दीड कोटी टाकतात, कारण पैसे लाटण्यासाठी टाकतात का बुवा. आणि जिथं खराब रस्ता आहे, 15 वर्षापासून हिसपूर जुना आजची नवा आजची रस्ता झालेला नाही, म्हणून बसवाले बस पाठवत नाही. मग असंही काळजी घेणं सीओनचं काम नाही का, प्रशासनाचं काम नाही का? अनेक वेळेस निवेदनं, अनेक वेळेस चर्चा, सगळं काही झालेलं आहे. आंदोलनाचं सांगितलं पण होतं की तुमच्या दालनाला कुलूप लावू, तरी सुद्धा हे निगरगट्टे अधिकारी समजून घेतो आम्ही की आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे एक सदस्य असल्यामुळे आमच्या प्रश्नाकडे लक्ष देणार नाही का? मग आमच्याकडे लोकशाहीने बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं एक हत्यार आहे आंदोलनाचं, ते आज आम्ही आंदोलन उपसलेलं आहे. आम्हाला त्यांनी काय करावं तुम्हाला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही हे कुलूप उघडणार नाही.
या आंदोलनाबाबत माहिती मिळताच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता हे तात्काळ दाखल झाल्यानंतर त्यांनी सर्व मागण्यांबाबत सकारात्मक प्रतिसाद देत पुढील 2 दिवसात याबाबत निर्णय घेण्याचे आश्वासन दिल्यानंतर सदर आंदोलन स्थगित करण्यात आलंय. दरम्यान आंदोलनकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट झाल्याने चर्चेला चांगलंच उधाण आलंय. त्यातच आता जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे दिलेले आश्वासन पाळणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागू नये. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.